नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्यात मागच्या 15 दिवसापासून जोरदार अतिवृष्टी ही विविध भागामध्ये झालेली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. राज्यामध्ये साधारण 60 लाख हेक्टर इतकं नुकसान मागच्या 2 महिन्यामध्ये झाल्याचं राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलं. ते आज मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. आज म्हणजेच 30 सप्टेंबर रोजी मंत्रिमंडळाची बैठक झाली. या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्य सरकारनं अतिवृष्टीग्रस्त बाधित शेतकरी जे आहेत त्यांच्यासाठी मदत देण्यासाठी महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिवाळीपूर्वीच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिलेली आहे. आता राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ज्यावेळेस ही माहिती दिली की राज्यातील बाधित शेतकऱ्यांना लवकरात लवकर म्हणजे दिवाळीपूर्वीच मदत ही देऊ, त्याचवेळेस त्यांनी असंही सांगितलं की eKYCची जी काही अट होती ती आता शिथिल करण्यात आलेली आहे आणि farmer ID म्हणजेच ज्याला agristackची नोंदणी आणि त्यातनं मिळणारं farmer ID हे आता मदतीसाठी बंधनकारक असणार आहे. मग नेमका याचा फायदा तोटा शेतकऱ्यांना काय होणार आहे, राज्यामध्ये किती शेतकऱ्यांनी farmer ID हे काढलेले आहेत आणि ओला दुष्काळाबद्दल राज्याचे मुख्यमंत्री काय म्हणाले, त्यामध्ये कोणत्या सवलती ह्या देण्यात येणार आहेत, त्यासोबतच राज्यातील शेतकऱ्यांना खरंच दिवाळीपर्यंत ही अतिवृष्टीची मदत मिळणार का, या सगळ्या प्रश्नांचा आढावा घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या the Agrowon शोमध्ये सोप्या पद्धतीने करणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली 30 सप्टेंबर रोजी मंत्रिमंडळाची एक बैठक झाली. या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबतच विविध खात्याचे मंत्रीही उपस्थित होते. यामध्ये राज्यातील अतिवृष्टीचा आढावा घेण्यात आला. त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मंत्रिमंडळ बैठकीत काय निर्णय झाले याच्याबद्दल पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली. ते बोलताना असं म्हणाले की राज्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीच्या मदतीची अपेक्षा आहे, प्रतीक्षा आहे आणि त्या संदर्भात राज्य सरकार सगळा अहवाल पुढच्या 2 ते 3 दिवसात प्राप्त करेल. म्हणजेच जो काही आढावा आत्ता पंचनामे आत्ता घेणं सुरू आहेत त्याची माहिती एकत्र केली जाईल आणि पुढच्या 2 ते 3 दिवसानंतर राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा ही राज्य सरकार करेल, मदतीची घोषणा करेल, अशा पद्धतीची माहिती ही राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली आहे. ते नेमकं काय म्हणाले ते तुम्ही सुरुवातीला पाहून घ्या.
की आता पुढच्या 2-3 दिवसात सगळ्या प्रकारची माहिती आमच्यापर्यंत पोहोचेल. ज्या ज्या प्रकारचं नुकसान झालेलं आहे त्या सगळ्या नुकसानाच्या संदर्भात एक कॉम्प्रिहेन्सिव्ह पॉलिसी तयार करून आणि ही सगळी जी काही मदत आम्ही करणार आहोत ही पुढच्या आठवड्यामध्ये त्या संदर्भातली घोषणा आम्ही करू.
यावेळी त्यांनी असंही सांगितलं की राज्यातील जवळपास 60 लाख हेक्टर क्षेत्र हे मागच्या 2 महिन्यामध्ये बाधित झालेलं आहे. त्यानंतर राज्यात राज्य सरकारनं ऑगस्ट महिन्यामध्ये जी काही अतिवृष्टीनं नुकसान झालेलं होतं त्यासाठी 2150 कोटी रुपयांची तरतूद ही आधीच केलेली आहे. त्याचा शासन निर्णय प्रसिद्ध केलेले आहेत आणि त्यानुसार मदत ही वाटप सुरू असल्याचंही मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलेलं आहे. दुसरीकडे त्यांनी असंही सांगितलं की सप्टेंबरमधली जी काही मदत आहे ती शेतकऱ्यांना देण्यासाठी जास्तीत जास्त दिवाळीच्या पूर्वीच ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासाठी राज्य सरकारचा प्रयत्न असणार आहे. याबद्दल बोलताना त्यांनी असंही सांगितलं की eKYCची जी काही अट आहे ती राज्य सरकार आता शिथिल करणार आहे आणि त्यासोबतच फार्मर IDची अट ही घालण्यात आलेली आहे. म्हणजे शेतकरी ओळख क्रमांकपत्र जे आहे किंवा agristackची नोंदणी जी आहे ती आवश्यक असणार आहे, त्याशिवाय मदत ही मिळणार नाही, अशा प्रकारचा निर्णय आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
ई-केवायसीचे जी काही अट होती ती शिथिल करून agristackच्या रेकॉर्डप्रमाणेच हे पैसे देण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे.
आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल की agristackची नोंदणी म्हणजे नेमकं काय, तर शेतकऱ्यांना ओळख क्रमांकपत्र काढणं हे अनिवार्य करण्यात आलेलं आहे. कृषी विभागाच्या विविध योजनांसाठी हे कृषीपत्र किंवा शेतकरी ओळखपत्र हे जर का नसेल तर शेतकऱ्यांना त्या विविध योजनांचा लाभ हा मिळत नाही. agristackच्या अंतर्गत हे फार्मर युनिक ID जे आहे किंवा ज्याला शेतकरी ओळख क्रमांकपत्र असं म्हणतात ते बंधनकारक करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे आता राज्य सरकारनं त्यानुसारच ज्यांची नोंदणी agristackमध्ये झालेली आहे अशा शेतकऱ्यांना मदत देण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. आता जर का आपण बघितलं तर राज्यामध्ये साधारणतः 1 कोटी 72 लाख हे शेतकरी ह्या agristack प्रकल्पाच्या अंतर्गत येऊ शकतात किंवा ते पात्र आहेत. परंतु यामध्ये मोठ्या प्रमाणात एक अशी शक्यता आहे की साधारण 20-25 लाख शेतकरी हे विविध कारणांमुळे agristackमध्ये सहभागी होणार नाही आहेत अशी एक शक्यता वर्तवली जाते आणि त्यामुळे राज्यात मोठ्या प्रमाणात या agristackपासून वंचित राहिलेले किंवा शेतकरी ओळख क्रमांकपत्रापासून वंचित राहिलेले शेतकरी मोठे आहेत. पण आत्तापर्यंत जर का राज्यामध्ये बघायचं झालं की किती शेतकऱ्यांनी agristackमध्ये नोंदणी केलेली आहे तर कृषी विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यामध्ये आत्ताच्या तारखेपर्यंत म्हणजेच 30 सप्टेंबरपर्यंत 1 कोटी 18 लाख शेतकऱ्यांनी शेतकरी ओळख क्रमांकपत्र हे काढलेले आहेत किंवा त्याची नोंदणीही केलेली आहे. त्यामुळे अशा शेतकऱ्यांना तर मदत मिळू शकणार आहे, परंतु त्याच्यावरचे जे काही शेतकरी आहेत तर साधारणतः त्यांची संख्यासुद्धा 20-25 लाख असणार आहे. कारण की राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी अद्यापही ओळखपत्र ही शेतकरी ओळखपत्र ही काढलेली नाही आहेत आणि शेतकरी ओळखपत्र काढलेली नसल्यामुळे त्यांना आता अतिवृष्टीचं जे काही अनुदान आहे त्यापासून वंचित राहावं लागू शकतं. राज्य सरकार अनुदानाचं वाटप करत असताना एक प्रक्रिया आपल्याकडे राबवत होता. आपल्याला माहीत होतं की eKYC त्याच्यासाठी बंधनकारक करण्यात आलेली होती, परंतु आता त्यामध्ये ती अट जी आहे ती शिथिल करण्यात आलेली आहे. हे agristack अंतर्गत काढण्यात आलेलं शेतकरी ओळख क्रमांकपत्र म्हणजे ज्याला farmer ID म्हणतात ते महत्त्वाचं असणार आहे. त्याशिवाय शेतकऱ्यांना अनुदान मिळणार नाहीये हे शेतकऱ्यांनी आता लक्षात घ्यावं. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडे एक मागणी अशीही केली जाते की ओला दुष्काळ त्यांनी लवकरात लवकर जाहीर करावा.
सातत्याने ओला दुष्काळाची मागणी होत असते, पण मॅन्युअलमध्ये ओला दुष्काळ कुठेही नाही. आजपर्यंत कधी ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही. तथापि आम्ही हा निर्णय घेतला की ज्यावेळी दुष्काळ पडतो त्यावेळी ज्या ज्या उपाययोजना आणि सवलती आपण देतो त्या सगळ्या सवलती आता यालाही, म्हणजे दुष्काळात ज्याला टंचाई म्हणतो आपण, तशाच प्रकारची दुष्काळी टंचाई पडली आहे असं समजून त्या सगळ्या सवलती याही वेळी लागू करण्याचा निर्णय हा राज्याच्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे.
राज्यात ज्या काही टंचाईच्या काळात उपाययोजना आणि सवलती ह्या अंमलात आणल्या जातात त्याच आत्तासुद्धा अंमलात आणल्या जातील, परंतु त्यासाठी ओला दुष्काळ हा शब्दप्रयोग केला जाणार नाही किंवा ओला दुष्काळ जाहीर केला जाणार नाही, परंतु त्या सवलती सगळ्या काही शेतकऱ्यांना, बाधित शेतकऱ्यांना दिल्या जातील. त्यासोबतच राज्यातील ज्यांचं शेत खरडून गेलेलं आहे, शेती पिकं पाण्यात आहेत, घरं पडलेली आहेत किंवा पशुधन दगावलेलं आहे, वाहून गेलेलं आहे, अशा सगळ्या शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच मदत देण्यात येईल अशा पद्धतीचं आश्वासनसुद्धा राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये दिलेलं आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आता दिवाळीपूर्वी म्हणजे नेमकी कधी मदत मिळते हा एक याची प्रतीक्षा लागलेली आहे, कारण की राज्य सरकारनं असंही किंवा मुख्यमंत्र्यांनी असंही सांगितलं की पुढच्या आठवड्यापासूनच याची जी काही मदत आहे ती वाटपास सुरू करण्यात येईल. दुसरीकडून केंद्र सरकारच्या माध्यमातून NDRFच्या प्रमाणे जी काही मदत मिळणार आहे ती सुद्धा भरीव मदत राज्य सरकारला मिळणार असल्याचंही मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलंय. त्यासाठी लवकरच नुकसानीचा जो काही आढावा आहे तो घेतला जाईल, त्याची आकडेवारी एकत्र केली जाईल आणि त्याचा प्रस्ताव केंद्र सरकारला पाठवला जाईल, अशा पद्धतीची माहिती राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पत्रकार परिषदेत दिलेली आहे.
केंद्राला प्रस्ताव जाईल, केंद्रातनं पैसे मिळतील, पण त्याकरता आपण काही अडलेलं नाही. आपण आपल्या निधीतनं ते पैसे देणं सुरू करणार आहोत आणि केंद्राकडनं ते रिएम्बर्स होईल. त्यामुळे शेवटी केंद्राला आपल्याला एकदाच प्रस्ताव पाठवता येतो, वारंवार पाठवता येत नाही. त्यामुळे सगळे नुकसानीचे अंदाज आल्यानंतर जर प्रस्ताव पाठवला तर आपल्याला पैसे मिळतील. काही गोष्टी अशाही निघतील की ज्या केंद्राच्या निकषातच बसणार नाहीत, NDRFच्या निकषात बसणार नाहीत, अशा काही गोष्टी असतील. उदाहरणादाखल विहीर खचून गेली तर NDRFच्या निकषात ती नाही, पण त्याला आपण NDRFच्या निकषाच्या बाहेर जाऊन आपण पूर्णपणे मदत करू.
एकूणच काय तर आता राज्यातील शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी ही अतिवृष्टीची मदत किंवा अनुदान हे दिलं जाईल अशा पद्धतीचे संकेत मिळू लागलेले आहेत. अर्थात राज्य सरकार पुढच्या आठवड्यात याबद्दलची घोषणा करेल अशी माहितीही मुख्यमंत्री फडणवीसांनी दिलेली आहे. परंतु नेमकी घोषणा काय केली जाते, शेतकऱ्यांना खरंच तेवढा निधी दिला जातोय का, आणि महत्त्वाचं म्हणजे agristackच्या अंतर्गत जे काही farmer ID काढण्यात आलेले आहेत ते बंधनकारक करण्याचा निर्णय घेतल्यामुळं यातील बहुतांश शेतकरी हे बाधित असूनही या नुकसानीच्या मदतीपासून वंचित राहणार आहेत, हेही तेवढंच खरं आहे. आता या सगळ्या पार्श्वभूमीवरती तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटतंय राज्य सरकार खरंच दिवाळीपूर्वी मदत देईल का? मुख्यमंत्री शब्द पाळतील का? आणि त्यासोबतच या अटीचा किंवा नियमांचा शेतकऱ्यांना काही फटका बसेल का? तुमची जी काही प्रतिक्रिया असेल ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.